श्री गणेशाय नमः. कैलासी राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. रविंदू दावनल पूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरादे जाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपाल माला प्रीती गौतमीची पंचानन विश्वनिवांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूळ पाणी सदा समाधी निजबोधवाणी उमा निवासा त्रिप्रांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुराचा दयानिधी देव गज चर्मधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमर दिनाता भुजंग माला धरी सोमकांत गंगा श्री दोष महाविदारी तुजवीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे हळहाळे कंठ निळाच साजे दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी तुजवीण शंभो मज कोण तारी. स्मशान किरडा करिता सुखावे तो देव चुडा मणी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. भूतानिदातनाथ आर्यंतिकाचा तो स्वामी माझा ध्वज सांभवाचा राजा महेश भूभाऊधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरिनंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश सदाशिव व्यापक तापहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न लीला विनोद करिकाम भग्न तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी तुजवीण शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ पाळी रचितो करी ब्रह्मगोळ उमापती भैरव विघ्नहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेते असे तारक ब्रह्ममंत्र विश्वेश्वर विश्वंभर नित्रे धारी तुजवीण शंभो मज कोण तारी.
प्रयागवेणी सकळ हराच्या पदराविंदे वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्य दाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विश्वांगीकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. सर्वात्र व्यापक जो नियंता तो प्राणलिंग गाजळय महंता. अंगी उमाते गिरीश रूपधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा स्वतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरा स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. विराळ मकाळी विकळ शरीर उदास चित्ती न धरी धीर. चिंतामणी चिंतने चिंतहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. सुखावसने सकळ सुखाची दुःखावसने टळती जगाची. देहावसनी धरती थरारी तुजवीण शंभो मज कोण तारी. अनाहत शब्द गगनी न माये तिजेची नादे भवशून्य होये. कथा निजंगे करुणा कुमारी तुजवीण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्लीन भवानी शिव ब्रह्मचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभी त्याची शोभे जडिती विरिकिंकिनीची. श्वेते दंत दुरितांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली उपाधी समाधी मिटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गजचरणी वेदचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. मंदार बिलवे बकुले सुवासी माला पवित्र व्हा शंकराशी. काशीपुरे भैरव विश्वतारी तुजवीण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळपाती. प्रताप सूर्य शरणचा पधारी तुजवीण शंभो मज कोण तारी.
अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकाशे. नेई सुपंते मज पैल तीरी तुजवीण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिवाळा मन जपरे शिवमंत्र माळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी चैतन्य रूपी शिवसौख्य नामी. शिनलो दयाळा बहुया बहुसाल भारी तुजवीण शंभो मज कोण तारी. शास्त्र अभ्यास नको श्रुती पडो नको तीर्थाशी जाऊ नको एक योगाभ्यास करू नको व्रते मग नको तीव्र तपेती नको काळाचे भय नको मानशी धरू नको दृष्टांती शंकू नको. जयाची स्मरणे पतित तरती ते शंभू सोडू नको. श्री सांब सदा शिवार्पण शंभो नमस्तुते.